श्री रेणुका माता प्रसन्न संचाची संचालिका कुमारी कमल अनिता कराडकर या लोकनाट्य तमाशा मंडळाचा रसिक मित्र आणि माझ्या कलाकार बंधूंनो, सर्वप्रथम मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे संगीत रत्न कैलासवासी संताराम महाडिक अण्णा यांच्या आणि विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांच्या पुण्य स्मृतीला अभिवादन करून आम्ही आमच्या वगनाट्य या कार्यक्रमाला प्रारंभ करीत आहोत.
आपला अज्ञान दाखवायचं आहे, माझं मत आहे.
तत्पूर्वी आतापर्यंत सर्वांनी जसं शांततेचं सहकार्य केलं तसं इथून पुढे लाभावं अशा अपेक्षा व्यक्त करतो. वगनाट्याचं नाव आहे दैव जाणिले कुणी अर्थात तीस वर्षांचं आयुष्य. दैव जाणिले कुणी अर्थात तीस वर्षांचं आयुष्य या वगनाट्याला प्रारंभ होतोय.
ही माणसं म्हातारले भारी म्हणते बरं का आता बघा. ते आता नाचून म्हणते बघ, नाचून आता म्हणते बघ म्हातार.
शांततेचं सहकार्य लाभावं अपेक्षा व्यक्त करतो. कार्यक्रमाला सुरुवात.
झील झील.
जय हिंद, जय महाराष्ट्र. ऐका जरा सांगतो कलियुगाची कहाणी. सासरा सुनीचा हा धरतो पापानी, मुलगी आई वडिलांचा कायदा तोडून, शिकली नाचायला चाळ बांधुनी, ज्ञानी पंडितांचे मानेनात कोणी, मारवाडी मानली व्याज खाऊनी, म्हणून सरकारने कायदा काढला आणि बाणी आणा ध्याना. चाल बाबा ढोलकीवाले चाल. प्रत्यक्ष बसलाय बापू चुकी करा बंदीन चरणाला.
धर्मपूर म्हणून होते धर्मसिंग राजा किती राज्य करणार धनी.
नाही करी कोणाची दुःखी, राज्य तू सुखी सर्व प्रजे. नाही करी कोणाची दुःखी, राज्य तू सुखी सर्व प्रजे. धर्मपुरुष म्हणून यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. ज्या ज्या वेळेला हिंदू धर्माला ग्लानी आली त्या त्या वेळेला प्रत्यक्ष परमेश्वराला सुद्धा अवतार धारण करावे लागले. आपण मानव आहोत. हे धर्मपुरुष आणि या धर्मपुरुषाच्या आम्ही धर्मसिंह राजे, यथा राजा तथा प्रजा, प्रजेचं हित जाणतो तोच राजा. आम्ही समजून गेलो. माझा गोरगरीब शेतकरी वर्ग आणि या शेतकरी बांधवांच्या जीवावरती असणारा माझा राज वैभव राजा रावणाचा चौदा चौकड्याचा ऐश्वर्य होता, अशा पद्धतीचं भगवंतानं ऐश्वर्य दिलं. पण याची म्हण आहे, जे जे लिहिले संचिती ते ना चुकेल कल्पांती, सटवीच्या लिका कधी ना चुका ब्रह्मदेवा. आणि या म्हणीच्या उक्तीप्रमाणे आमच्या जीवनाची अवस्था झाली. एका बाळाला जन्म दिला आणि राणी सरकार इहलोकी गेल्या. तेव्हापासून या लहान बालकाला, या चिमुरड्याला तळाच्या खोडाप्रमाणे सांभाळला, लहानाचा मोठा केला. आज जवळजवळ पस्तीस चाळीस वर्षांचं वय होत आलं. त्याला पुष्कळ विनवण्या करण्याचा प्रयत्न केला. अरे हे राजवैभव तुझा आहे, या राजवैभवाचा वारस आहे तू, आणि या वारसानं आम्ही काळात काही दिवसांचे सोबती आहोत. कालांतरानं आम्ही सेवानिवृत्त होणार, तुला या राष्ट्राचा राज्यकारभार पाहावा लागेल. भरपूर त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. त्याचे एक चित्र आहे, बाबासाहेब आतापर्यंत मी ते चाळीस वर्षाचं माझं वय झालं आणि या वयामध्ये या जगात, जग दुनियेमध्ये काय चालू आहे हे प्रत्यक्ष मी माझ्या नेत्रांनी पाहतो. नको आहे मला संसार, नको मला प्रपंच, नको मला मुलं बाळा, नको मला बायका पोरं कोणीही नको. जोपर्यंत तुम्ही हयात आहात तोपर्यंत तुमची सेवा करणं एवढंच माझ्या नशिबी आहे आणि तेच मला साध्य करू द्या. कारण मी शंभू महादेवाचा परम भक्त आहे. शिव शंभूचा. आज वयाच्या सात वर्षाच्या असल्यापासून शरीराच्या बाहेरच्या बाजूला असणारा शिव शंभू महादेवाचं मंदिर आणि त्या मंदिरामध्ये जातो. बायकांचं काकण वाजायच्या आत पहाटे चार वाजता त्या ठिकाणी जातो, त्याला नतमस्तक होतो, त्याला आंघोळी दही दुधाची घालतो, अभिषेक करतो आणि मगच रणमहालमध्ये प्रवेश करून आमच्या चरणाचं दर्शन घेऊन स्वतःच्या रणमहालमध्ये प्रवेश करतो. असा हा चिरंजीव. मला संसार करायचा नाही, पापी जग मला बघायचं नाही असं त्याचं म्हणणं आहे. पण माझ्या डोक्यात विचार असा आला की आज गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेनिमित्त त्याचं नेमकं काय म्हणणं आहे ह्या आजमावावं याकरता मी खासा दरबाराचा आयोजित केला. दरबारमध्ये अभिषेकचे बडबड करतोय, सेवक काय करता चौकशी करा म्हणजे झाला. हो नाही तिकडं.
बोला महाराज,
श्रावण
बोला महाराज.
दरबार नेहमी किती वाजता भरतो रे?
रोज नऊला भरत असतो, नऊला.
किती वाजले आता?
आता दहा एकर वीस गुंठ झाले.
भाग आहे का?
नाही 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 नाही, दहा वाजून वीस मिनिटं झाले हो.
मिनिटा गुंटा तास एकर याचा फरक कळतो ना?
जमिनीची मोजणी झाली कितीच माझ्या डोक्यात आलं महाराज.
नाही ते डोक्यात ड्युटीवरती येताना असं काही डोक्यात ठेवायचं नाही.
दहा वाजून वीस मिनिटं झाले.
म्हणजे आपण एक तास वीस मिनिटे दे.
का बरं?
मला विचारतो, मी तुला विचारतोय एक तास आणि वीस मिनिटं आपण माहीत का?
तुम्ही विचारा की मला. लेट होण्याला कारण असतात महाराज.
काय झालं?
सकाळी सकाळी उठलो, सकाळी उठल्या उठल्या बायको मला म्हणाले, बायको मला म्हणाले, काय म्हणाले?
बर काय म्हटली तुला म्हटलं आणि काय म्हटली तुला? काय तुझी बायको महाराज म्हटली की मला राजवाड्यात काय मी मनगौरी आहे का?
गडी हा नाही बघायला महाराजे.
काय म्हटलं बायको?
बायको मला काय म्हणते, चला उठा कारभारी आंघोळ करा.
काय म्हटली?
मी म्हटलं आंघोळ अजिबात करणार नाही.
अरे बापरे, का?
कधी तर म्हटलं स्नान करेन.
किती दिवस शुद्ध देत असतो?
काय झालं?
अरे गर्भाचे काम गोणी आणि स्नान दोन्ही एकच झालं ना, एकच झालं.
एकच झालं का? जाऊ दे तिकडे. बायकोच हिराव दिलं, माझं हिराव दिलं, दोन चार तांबे अंगावरती घेतले, झालं मोकळा.
वा
दुटीचे कपडे अंगावरती चढवली, बायको जवळ गेलो. बायकोला म्हटलं तुझ्या मायला तुझ्या समजत नाही काय ग? अगं नोकरी म्हणजे सुळावरची पोळी.
बरोबर
उद्या जर नोकरी केली तर आपण खायचं काय गे?
लाख मोलाचा होणार
भवाने होय का? घरात बायकोला म्हणतोय असं मी, बायकोला असं म्हणतोय, नाही तुला म्हटलं समजत नाही.
गिराईक बागायत कळतं
महाराज माझी नंतर दरबारमध्ये वाट पाहत असतील.
हो, उलटा लागला, उलट नको.
चल म्हटलं भाकरी पेटव, चूल कर, चूल पेटव भाकरी कर म्हटलं. ताबडतोब मला ड्युटीवरती गेलं पाहिजे. परदेशी बायको उठली बसली जेवणाला. कसंही महाराज, कधी नवऱ्यानं बायकोचं ऐकलं पाहिजे, कधी बायकोनं नवऱ्याचं ऐकलं पाहिजे. नवरा बायको म्हणजे संसार रूपी गाड्याची दोन चाक आहेत.
दोन चाक संसार ढासळला लागला होणार.
एक चाक मोडलं आहे का नाही? आता करायचं काय म्हटलं. लगेच बसले जेवणाला, डबा वगैरे भरला.
हम्म
डबा मी असा घेतला की असा दुटीवरती येतोय, बायको घरावर.
मग ए ते माणसाची जात आहे का?
काय
काय बोलतोय?
बरोबर हो,
हा, का घरावर झाडावर रस्त्यावर वानराच्या बरोबर आहे का काय?
नाही, बायको बरोबर आहे, म्हणजे पोटोशी आहे, तिची अवघडलेली आहे.
हा हा, एकच सरळ एकच.
एकच झालं, नऊ महिने नऊ दिवस पूर्ण झालेले. मी असं दुटीवरती निघाला, बायकोच्या पोटात कळा करायला.
अरे बापरे,
बायको महत्वाची का दुटी महत्वाची आहे की नाही?
बायको महत्वाची. हा, काय म्हणून?
लगेच डॉक्टरांना फोन लावला, चला म्हणलं पन्नास डॉक्टर ताबडतोब पाठवून द्या.
अरे बापरे, सगळं पथकच बरोबरच की काय?
मग मी राजाचा हवालदार आहे का कोण आहे?
मान्य मान्य.
अशी पन्नास डॉक्टरची फौज झाली.
हा,
शिरली घरात. दीड तास, दोन तास, तीन तास झालं, बायको डिलिव्हरी होईना.
होय होय ना?
मी शिरलो घरात, म्हटलं साधी क्षुल्लक बाईक मला डिलिव्हरी करता येत नाही, तुम्ही डॉक्टर आहात का कोण आहात?
हो, तू
पन्नास डॉक्टर बाहेर काढलं, बाहेर जहाजात.
तू काढले डॉक्टर बाहेर.
मग मी शिरलो घरात.
हम्म,
मी असा उमऱ्यात आत पाय टाकतोय, पोरानं तोंड दावलं.
बर. अरे बापरे, काय भाग्य म्हणायचंय.
आता पोरानं तोंड दावलं, पोरग बसले का?
काय म्हणतो?
हे म्हटलं पप्पा बघत काय भरायला, चहा घेऊन या.
हा हा हा, आनंद लग्नाचा आनंद मागायला नाही तुझा.
पोरगा आणलं सोडतोय. कसं आहे महाराज, कसं आहे आधुनिक जमाना, या जमान्यामध्ये काय घडेल, कुठे घडेल, कसं घडेल सांगता येत नाही.
नेमकं काय होईल, काय घडेल, काय नाही.
आता पोरगा चहा मागतोय, माझा आनंद गगनात मावना.
बरोबर नाही ना?
पळत पळत गेलो हॉटेलात. चला म्हटलं तीन पेशल ताबडतोब बनवा. मग काय तीन पेशल किटली कवशा पळतच घरला घेऊन बायकोला एक चहा दिला, पोराला एक चहा दिला, मी एक चहा घेतला.
हो
मी चहा घेतला, कबशी टेबलावरती ठेवली बरं का महाराज.
हो,
बायकोनं चहा घेतला, कबशी टेबलावरती ठेवली.
बर.
पोरानं काय केलं माहिती का?
काय केलं?
चहा पियलं, तिथले कबशा गोळा केल्या आणि होतं तिथे जाऊन बसलं.
बर, गर्भाशयात
आता म्हटलं डोक्याची ट्यूब लगेच पेटली माझ्या.
काय म्हणून?
मला म्हटलं पोरग किटली कबशी आत घेऊन गेले.
हो,
महाराज मला वाटते पोराला आत हॉटेल घालायचं असं. तुम्हाला खरं वाटलं का?
अरे काय सांगतोस म्हणून मी ऐकतच राहिलो ना,
तुम्ही ऐकताय म्हणून मी सांगतच राहिलो.
आणि तू सांगतेस म्हणून मी ऐकतोय.
काय ऐकू नका, राहू दे, आला नाही अजून.
काय सांगू नको. नंबर दोन, जय बोल.
मला पगाराला पुढं असतो, कामाला पाठीमागतो.
काय बोलायचं
काय बोंब आहे तिची, चांगला समाचार घ्या त्याचा.
जय बोल.
हे सोडवाल्या सोडवाल्या या तू का आहेस तू इकडे फंड बोनस पगार वाढला माझा हायच होत,
कुणाचा तुझा
माझा पगार वाढला ना.
का मला तुझ्या अगोदर मी पण तुझा कधी काय पगार वाढला?
बर, दरबारात कोण आले अगोदर?
तू असं आहे का?
हाजीर तो वजीर. पुढच्या दिवाळीचा बोनस आत्ताच घेतला,
तर बघ मला बी देते मी जुना आहे का नाही?
पगार वाढवून घे.
तेव्हा मी घेताना पैसे नसताना तू जवळ येऊ नको, माझ्या हिशोबात घेऊन येतो.
अजिबात येत नाही, पैसे मोजून घे जा.
पैसे आणले तुझे मी देतो की
लात माणसाचीच का आपली?
काय
एकूण पगार किती वाढला तुझा?
एवढा वाटला लगा गेल्या गेल्या दोन रपाट घातले तुझ्या.
एकटाने कवर मार खायचा आहे.
तू आम्ही मारच खाल्लायस हो तिकडं.
महाराज काय म्हणतात बघ.
बोला महाराज. सलूट मारताना चष्मामुळे तर झालो.
बाजारभात दरबार नियमाप्रमाणे किती वाजता भरतो?
बोला. नेऊ नऊ नऊ नऊ
नऊ नऊ
शुद्ध बोलून बेशुद्ध होतोय.
त्यामुळेच फसते सगळं.
दरबार नेहमी किती वाजता भरतो?
नऊला.
आता किती वाजले?
आता बापरे दहा वाजले.
एक तास नाही.
लेट होण्याला मी कारण आहे मला.
काय कारण?
काय झालं, रात्री ड्युटीवरनं गेलो, थोडा आजारीच होतो, थंडी ताप. बायकोला म्हटलं मी जरा आजारी पडलोय.
हा
बायकोनं लगेच मला दवाखान्यात घेऊन गेली.
हो
डॉक्टरनं मला तपासलं, बायकोला इंजेक्शन दिलं. अयो
का पेशंट तू, तुला तपासलं डॉक्टरीन बायकोने बायकोला इंजेक्शन मारलं म्हणजे नेमकं काय?
बायको तुझा आजारी होती.
काय तरी ओरडायचं असेल.
मग सांगतो तर तुम्हाला दोन कुठं.
तर मग काय झालं?
बायकोला इंजेक्शन दिलं, मला दोन गोळ्या दिल्या आणि जावा घरी म्हटलं खाण्याचं टायमिंग सांगितलं.
हम्म
एक झोपल्यावर खाणे, उठायच्या अगोदर खा.
किती दिवस शुद्धीत असतो रे? ए गाढवाच्या लेका, झोपल्यावर गोळी खायची तुला शुद्ध राहील का?
नाही, एक झोप, एक झोपेच्या अगोदर खा आणि एक उठल्यानंतर खा. मग काय घरी जेवण खाणं झालं, बायकोला चिटकून झोपलो.
हम्म चटकून.
गरीब परपंच एकच एकच गोधडी करणार काय मी?
हो नाही नाही खरंय.
चिटकून झोपून काय झालं बघा, रातच्या बारा वाजता लागलो की उडाय.
उड आहे. काय बोलते शातकल आहे का बेट्या?
थंडी थंडी वाजून उडायला थंडीने म्हणतोय मी,
कधी बोलायचाच आहे. अर्ध बोलू नको, अर्ध बोलण्यामुळे अर्थाचा अनर्थ होतोय.
थंडीने उडायला लागलो.
हा थंडी रोड आहे असं म्हण.
हा मग बायकोनं काहीतरी केलं बघा उठून. मग काय अंगातनं पाणी पडलं का माझा.
अंगात पाणी पडलं. ठीक, आता व्यवस्थित बोलला.
तुम्ही अंगातनं पाणी म्हणजे घामाचं घामाच काहीतरी
विक्स लावला असेल, विक्स झेंडू बाम.
हा काही का
घामाचं पाणी पडलं मी का माझं.
हो, हे दरबार भरवण्याचे एक महत्वाचं कारण आहे.
हो सांगा सांगा.
ते कारण म्हणजे असं तुम्हाला माहिती आहे.
असू दे महाराज, बघा किती केलं आमच्या तुला तुम्ही पोटात घालता.
देतो.
लहानपणापासून आमचा सांभाळ केलाय.
अरे केलाच ना बापा.
किती केलं तर आम्ही तुमच्या बापासारखं इकडे खायला उलटलो.
भाद्रपद भाद्रपद आजच्या दिवस तू माझा बाप हो.
तुम्ही आमच्या बापा. हो हे
हो तू आजच्या दिवस माझा बाप, मी सांगतोय म्हणून. हो आजच्या दिवस
कुठं इंद्राचा ऐरावत आणि कुठं शा भट्टाची तट्टाने.
तुझ्या तोंडातून गेलेला शब्द आहे, त्याची पूर्तता करणं या धर्मसिंग राजाचं आद्य कर्तव्य आहे.
हा काय मग तुमची आई नाही म्हणून
हो काय नाही बोलली.
मग तुम्ही
अरे ते रागानं महाराज रागानं म्हणतात बापू, लगेच बाप व्हायला लागला. काय बोलण्याची पद्धत आहे का?
अरे काय बोलण्याची पद्धत झाली काय की?
असू द्या महाराज, तुम्ही आमच्या वडिलासारखा आहात.
हो केलं
लहानाचं मोठं तुम्ही आम्हाला केलं. तुमच्या अन्नावरती आमचा देहपिंड पोचलेला आहे महाराज.
पोचला, अगदी बरोबर.
हे का नाही? लहानाचं मोठं तुम्ही आम्हाला केलं.
हो ना,
आता आम्ही जर एखादी चूक केली तर ती पोटात घालून घ्यायचं कर्तव्य कोणाचं?
माझा
तुमचंच आहे का नाही? विचार करा, समजा जर मुलाच्या मांडीवर आहे का नाही?
तुझी माणसात जाते काय गरबाच्या लेखा?
काय काय
काय काय म्हटलास?
काय बोलणार?
मुलाच्या अरे
अरे नालाय का, आई जर मुलाच्या मांडीवर गेली मुल मुजत
तसं नाही महाराज,
काय बोलताय काय हो तुम्ही?
मूल आईच्या
आईच्या मांडीवर जर मूल हरलं, आई काय मांडी आई मांडी कापते का?
आईच्या मांडीव मांडीव जर मूल हरलं मांडी कापते का? बरोबर, मूल ते मूल खरे, अगदी योग्य.
शेवटी मूल ते मुलंच. आईचा आतडा असतो ते. आम्ही तुमच्या मुलासारखे. ही स्टेटीची वाटणी कधी करायची?
मिळाली वाटणी देतो आणि माझ्या पोराला परडी घेऊन घालवतो.
मिळाली का? बरं देऊ का त्यांच्या मुलाला?
असू दे महाराज, मला काय म्हणायचं होतं, प्रत्येक दिवशी तुमचा चेहरा गुलाबाच्या फुलासारखा टवटवीत असतो.
हो
आज चेहरा पडला शिर्डी.
आहे हे त्याचा काहीतरी काहीतरी बोल.
यायला शिर्डी येल्यावर माणूस जर नाराज होतोय, शिर्डी घाबरल्यानंतर बराबर आहे माझी. शिर्डी जर वाया गेली तर वाईट वाटतं. बस काय अध्याय सांगा.
आता म्हणजे कसा, आज गुरुपौर्णिमा आहे, तुला माहिती आहे राणी सरकार जवळजवळ तीस पस्तीस वर्षाचा कालावधी लोटून गेला.
हो हो
आपल्या एका बाळाला जन्म दिला सूर्यकांतला आणि राणी सरकार सगळ्याच्या वाटेने गेल्या होत्या.
हा
त्या मुलाला काही धंद्यावरती वागून लहानाचं मोठं केलं. आता तो पस्तीस तीस पस्तीस वर्षाच्या वयांचा झाला.
तीस
मग त्या मुलाला आपण
मुलगा वारून आणि
आता कसं झालंय माहिती का, पस्तीस वय झालं मुलाचं,
मुलाचं बरेच वर्षांचा कालावधी होऊन गेला. राणी सरकार स्वर्गाच्या वाटेने.
एकच एकच मुलगा का ढिलं पडलं शिकवायला?
हा एकच मुलगा कशाला?
मुलाला शिकवायला का ढिलं पडला?
शिकवायला लोंब आहे. बरं असू द्या महाराज, होणाऱ्या गोष्टी काय चुकणार आहेत का?
हो कशाला आज्ञा म्हणजे एकच की त्याला फक्त दरबारमध्ये बोलावून घ्यायचं आहे.
काय काय आज्ञा आहे तुम्ही सांगा. कुणाला बोलवायचं आहे?
चंद्रकांत, तुम्ही दोघांपैकी कोणी एकानं जा आणि चंद्रकांता ताबडतोब बाबासाहेबांनी दरबारमध्ये बोलवलं याचा निरोप द्या आणि पाठवून घेऊन या.
चंद्रकांत महाराजांना. चंद्रकांतला बोलवायचं आहे. बोलवायचं तू जातोस की मी जाऊ? होय ना, जातोस का?
नाही मला म्हणतोय महाराज.
एक मिनिट, तुम्ही नोकर कोणाचे
हा
तुमचे चाकर मालक आम्हाला आम्ही कान उभे.
आणि आम्ही तुमचे? आम्ही काम सांगणार, ऐकायचं. ठोक कुत्र्या
तुला बी का कळत नाही? तुकडा टाकल्याशिवाय साखळीला वर द्यायची नाही. बोकाड सोड म्हटलं की सोडायचं. कुणावर ते कशाला विचारतो? काय बोलू नकोस. म्हणजे युवराज महाराजांना बोलवायचं, चंद्रकांत महाराजांना ना, जसे आपले आज्ञा. हो चंद्रकांत महाराज,
काय रे, कोण आपण?
मी एक शिब्यांना बोलतोय.
चंद्रकांत महाराज आहे का रेडा रेडा ओरडायला लागलाय.
हे तसं बोलू नकोस. युवराज.
महाराज आहेत आपले, राजकुमार आहेत.
कसं आहे?
ओ चंद्रकांत महाराज,
अरे बोल, इथे का आलास?
महाराजांनी तुम्हाला ताबडतोब दरबारमध्ये बोलवलेलं आहे.
म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी दरबारमध्ये बोलवलेले आहे.
नाही नाही नाही, बाबांनी बोलवले. साहेब गेलं रजेवर ऊस तोडायला, बाबांनी बोलवले. हा या.
तुम्ही पुढे चला, मोठ्या आनंदाने येत आहे.
ते आनंदाला आणू नका, तिकडे जावा आनंदात. एकटं या, एकटं. हा
तुला काय फोन आला की आता?
हवालदार, काय रे?
बोला.
आमचे बाबासाहेब दरबारमध्ये आहेत?
तर काय राक्षस कोण नाही
राक्षस थोडा दरबारमध्ये राक्षस असतो का?
अहो आहेत की महाराज दरबारमध्ये आहेत ना.
तेव्हा आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा, सूर्यकांत महाराजांचं आगमन झालंय म्हणून.
हा काय सांगायचं? काय झालंय? अगमन, चार शब्द आहेत, लगेच जाऊन सांगतो जशी आपली आज्ञा. अगमन. हा ए ए राजाराम,
राजाराम कोंडीराम शिवराम भिवराम किती राम लावतो रे मोठा.
ते राजाराम आमचा चुलता होता, चुलता होता, चुलता.
आता तो तिकडे नेऊन टाकायचा त्याला. इथे काय दरबारमध्ये काय बोलतोय?
महाराज चिरंजीव आलेले आहे.
काय झालं? काय म्हटलं?
सूर्यकांत महाराजांनी सांगावा हटलाय.
काय म्हण काय म्हटलंय काय?
त्यांनी सांगितले थोड्याच वेळात त्यांचं अंग बाहेर येणार.
आवाज
अंग बाहेर येणार आहे गोष्ट सांगायची काय गरज आहे? अरे अंग बाहेर येणार आहे म्हणजे तू तिथंच थांबायचं. अंग बाहेर आले का त्याला वर दाबायचं.
काय का महेश का चेहरे आहे रे दरबार लोक?
अरे जीवन धर युवराज महाराजांनी सांगितलं ना अंग बाहेर आले, ते आगमन झाले ना.
सर तुला नाही काय त्यातलं आगमन मार खायचं बोलू नकोस.
मी म्हणते अंग बाहेर आले.
त्याला कशाला सांगायचं?
बरोबर आहे, बरोबर आहे.
मी जुना नोकर आहे ना.
त्याच्या अगोदर तुम्ही या दरबारमध्ये नोकरीला आहात, त्यामुळं दरबारमधील सर्व माहिती आपणाला आहेच.
हो.
तेव्हा आमच्या बाबासाहेबांना जाऊन सांगा, सूर्यकांत महाराज बाहेर आले, त्वरित आत येण्याची परवानगी.
त्याला एवढंच महाराज लय झालं तो सांगतो. एवढंच आहे ना? राजू मामा,
ए मूर्खानो,
राजे महाराज म्हणायचं होतं, ती तोंडात राजू मामा गेला.
काय बोलताय तुम्हाला? अकलीचा भाग आहे का? राजवाडा आहे, तोंडवाडा नाही आहे.
बरोबर आहे.
काय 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 झालं? काय गेला होतास ना तू?
हा गेलतो ना.
काय म्हटले राजकुमार आमचे?
ते मला काय म्हटले म्हणजे ते आले, मग ती म्हणतात असं तुरीतनं हाबरीटात नाही उभं
हा हे माणसाची जात आहे का तुझी गाढवाच्या नाही?
तीच मला सांगितले.
अरे गाढवा अक्कल आहे का तुला?
त्वरित नाही आलं ते शिरडू बोकडू आहे. काय बोलत याचा काय भरोसाच नाही. त्वरित म्हणजे जलद, म्हणजे लवकर, म्हणजे भरभर, पटपट, सगळे सगळे एकच झालं.
तरी गेला लवकर हे किती दिवस चालले? एकच एकच त्याला ताबडतोब आत पुरवून घे.
काय करू मग? पाठवा पेटू आपलं पाठवू पाठवू पाठवू.
अरे
युवराज महाराज लवकरात लवकर बोलवलं या आपण या.
म्हणजे आहे म्हणायचं.
जावा.
ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही पाठीमागे व्हा म्हणजे झालं.
पाठीमाग काय तुम्हाला धोका आहे काय?
हो.
पाठीमाग म्हणजे काय भानगड आहे? मी आहे की. अहो, तुम्ही का काय काय झाले?
आरामखोरा, पाठीमागे म्हणजे गेटच्या पाठीमागे.
अरे गेटच्या पाठीमागे सांगितलंय.
गेटच्या पाठीमागे का तू आमच्या पाठीमागे होतो?
अरे
पाठीमागं आता उलटू नका.
ए? रोशन रहेगी दरबार की रौनक रे बार बार, रोशन रहेगी दरबार की रौनक रे बार बार, शुक्र गुजार करता पिताजी के लिए बंदा. अरे अरे अरे.